सकाळी उठल्याबरोबर या 5 गोष्टी पाहु नका, नाहीतर संपूर्ण दिवस खराब होईल. सकाळी लवकर उठून शुभ गोष्टी पाहिल्यास संपूर्ण दिवस शुभ जातो असे मानले जाते. त्यामुळे सकाळच्या वेळी धर्म आणि वास्तुशास्त्रात अशुभ मानल्या गेलेल्या गोष्टींचा कधीही विसर पडू नये. अशुभ गोष्टी पाहिल्याने दिवस तर खराब होतोच, शिवाय अनेक अडचणीही निर्माण होतात. अशा वेळी सकाळी डोळे उघडताच या गोष्टी चुकूनही पाहू नयेत. 1. सकाळी सकाळी बंद पडलेली घड्याळ पाहु नका. घरातील घड्याळीसोबत माणसांचे भविष्य जोडलेले असते. घरातली चालू घड्याळ अचानक बंद पडली तर ते वाईट प्रसंग तुमच्या येणार आहे याचा संकेत असू शकते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या बंद पडलेली घड्याळ पाहु नका. 2. सकाळी सकाळी खरकटे भांडी पाहु नका. सकाळी उठल्याबरोबर तेल लावलेली किंवा घाणेरडी भांडी बघू नयेत. असे म्हणतात की सकाळी तेल असलेले भांडे पाहिल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे उरलेली भांडी रात्रीच स्वच्छ करावीत. ते सकाळसाठी सोडले जाऊ नये. 3. आपली सावली उठल्या उठल्या पाहु नका. झोपेतून उठल्यावर लगेच आपण आपली सावली पाहू नये. सावली पाहणे हे राहूचा आपल्या आयुष्यात येण्याची शक्यता असते आणि तुमचा दिवस अशुभ जाऊ शकतो. 4. हिंसक पक्ष्यांचे चित्र पाहु नका. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर देवी देवतांची पूजा करण्यासोबतच असे काही उपक्रम करावेत ज्यामुळे संपूर्ण दिवस आनंदी जाईल. सकाळी उठल्याबरोबर असे चित्र पाहू नये ज्यामध्ये प्राण्यांची आकृती आक्रमक आहे. अशी चित्रे पाहिल्यास अनेक अडचणी येऊ शकतात, कोणाशीही वाद होऊ शकतो. 5. आरशात चेहरा पाहु नका. सकाळी उठल्यावर आरशात चेहरा पाहु नका. काही लोक सकाळी उठल्याबरोबर आरशात आपला चेहरा पाहतात. वास्तुशास्त्रानुसार असे करणे अशुभ मानले जाते. सावली पाहू नका. असे मानले जाते की सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला स्वतःची किंवा इतर कोणाचीही सावली दिसू नये. सकाळी सावली पाहणे अशुभ मानले जाते. सावली पाहिल्याने माणसांमध्ये भीती, तणाव आणि गोंधळ वाढतो. टीप: या लेखात देण्यात आलेली माहिती, सूचना आणि मान्यता ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. धन्यवाद.